जरा बरं वाटतंय, खूप बरं वाटतंय.
का ग? का ग?
संपलं एकदाच ते स्कॉप.
खरंय, ते स्क्वापची एकशे अठ्ठावीस मानकं भरता भरता माझे तर अगदी मणके कामातून गेले आणि आता अक्षरशः कंटाळा आलाय त्या कामांचा.
कंटाळा का?
अगं आत्ता स्क्वाप झालं की लगेच स्कूल मॅपिंग आलं, स्कूल मॅपिंग नाही होतंय तर कमल का समर कॅम्प आला. म्हणजे किती करायचं, करायचं कमी आणि भरायचं जास्त.
कुठे भरायचं?
अगं ऑनलाईन ग.
हे बघ अपर्णा, एक लक्षात घे, या शैक्षणिक बदलांमध्ये जे काही नवीन नवीन बदल होत आहेत ते आपल्याला सगळे स्वीकारायचे आहेत आणि त्यातून नक्कीच काहीतरी चांगला नवीन बदल आपल्याला बघायला मिळेल.
म्हणजे क्रांती म्हणायचंय का तुला?
हो, आपल्याला सगळंच करायचं आहे, पण या सगळं करत असताना कोणाला किती महत्त्व द्यायचं, कोण किती महत्त्वाचा विषय कोणता आहे ते आपल्या हातात आहे.
बरोबर आहे, नक्कीच.
हे काय चाललंय तुमचं?
अहो सर, हिला मी एस डी जी दोन हजार तीस याबद्दल माहिती देते.
हा, एस डी जी म्हणजे शाश्वत विकासाची ध्येय आहे.
होय होय, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल.
आमच्या एम एटी थ्री द्वितीय वर्ष आमचे माननीय प्राध्यापक दुधाळ सर यांनी यांच्या शैक्षणिक उद्योजकता या विषयांतर्गत शाश्वत विकासाची ध्येय हीच उद्दिष्ट नक्की काय आहे हे जाणून घेऊया आमच्या शाहिरांच्या पोवाड्यातून.
दोन मिनिटं इकडे. शाश्वत विकास करण्या आपुला जागृत आता होऊया. अरे शाश्वत विकास करण्या आपुला जागृत आता होऊया आणि साध्य कराया लक्ष आपुले हाती हात हे देऊया. साध्य कराया लक्ष आपुले हाती हात हे देऊया. साध्य कराया लक्ष आपुले. संयुक्त राष्ट्र संघाचा नाविन्याचा मार्ग करा, न्याचा मार्ग करा, नाविन्याचा. एकविसाव्या या शतकामध्ये वाचवू आपली वसुंधरा, वाचवू आपली वसुंधरा. आणि सतरा उद्दिष्टे ही कोणती हा, सतरा उद्दिष्टे ही कोणती जाणून आता घेऊया आणि साध्य कराया लक्ष आपुले हाती
हाती घेऊया, साध्य कराया लक्ष आपुले हाती हाती घेऊया, साध्य कराया लक्ष आपुले हाती हाती घेऊया.
गरिबीचे करुणी निर्मूलन, अन्न सुरक्षा भूकमुक्ती, अन्न सुरक्षा भूकमुक्ती,
अन्न सुरक्षा भूकमुक्ती,
गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि सकल आरोग्याची सक्ती.
सकल आरोग्याची सक्ती, सकल आरोग्याची सक्ती.
आता या ठिकाणी जर मी वाजवत राहिलो आणि बोलत राहिलो तर नक्की याच्यामधला अर्थ काय तुम्हाला कळणार नाही, म्हणून आमचे सहकारी या ठिकाणी सांगणार आहेत.
जागतिक बँकेच्या आकडेवारीनुसार दोन पॉईंट पंधरा डॉलर प्रतिदिन उत्पन्न असलेले लोकसंख्या जगामध्ये सत्तर कोटी आहे. ही जागतिक लोकसंख्येच्या आठ पॉईंट पाच टक्के आहे आणि दोन छेद तीन टक्के लोक दहा डॉलरपेक्षा कमी मिळवतात. तर हा स्तर एस डीच्या माध्यमातून सुधारायचा आहे आणि हे काम आपण फक्त आणि फक्त शिक्षणातूनच करू शकतो. असे हे पवित्र कार्य करण्याचे माध्यम आपल्याकडे आहे आणि ते दोन हजार तीस पर्यंत पूर्ण करूया अशी आशा व्यक्त करूया.
एस डी जी दोन एस डी जी दोन शून्य भूक. शून्य भूक या ध्येयाचं म- प्रमुख उद्दिष्ट आहे भूक संपवणे, सुरक्षित अन्न आणि पौष्टिक अन्न मिळवून देणे. तर दोन हजार तीस पर्यंत जगातील प्रत्येकाला, प्रत्येक व्यक्ती ही हिला सुरक्षित अन्न, पौष्टिक अन्न कसं मिळेल याची पूर्ण जबाबदारी ही आपली आहे आणि शून्य भूक मिटव करणे हेही या ध्येयाचं मुख्य उद्दिष्ट आहे.
दर्जेदार शिक्षण दोन हजार तीस पर्यंत या जगातील सर्वांना जे शिक्षण आहे ते दर्जेदार मिळालं पाहिजे आणि प्रत्येकाला हे शिक्षण देण्यासाठी भारताने सुद्धा पावले उचललेले आहेत आणि त्यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक आ-, आ-, जो आराखडा आहे एन ई पी दोन हजार वीस त्यामार्फत हे शिक्षण आता सर्वांपर्यंत पोहोचवायचं आहे. आयुष्याच्या शेवटपर्यंत, जसं या ठिकाणी सर रिटायर्ड झाले तरी शिकत आहेत, तरी आयुष्याच्या शेवटपर्यंत सगळ्यांना शिकण्याची संधी देण्यात येणार आहे. आणि हे दर्जेदार शिक्षण म्हणजे आहे तरी काय, तर हे दर्जेदार शिक्षण म्हणजे जर आपल्या वातावरणातील तापमान वाढत आहे तर ए सी बसवण्यापेक्षा या देशामध्ये किंवा या जगामध्ये झाडं लावली पाहिजेत, हे दर्जेदार शिक्षण आपण सगळ्यांना द्यायचं आहे. धन्यवाद.
शाश्वत विकासाच्या ध्येयामध्ये लैंगिक समानता हा प्रामुख्याने उभारलेला हा एक घटक आहे. कारण समाजामध्ये जर विकासाची शाश्वती प्रगती करायची असेल तर आपल्याला लैंगिक समानता ही ठेवलीच पाहिजे. आज जगामध्ये आज पूर्ण याच्यामध्ये जर पाहिलं तर विकास हा नुसता एका घटकामुळे नसेल, तर विकास हा विवादलिंगी झालेला आहे. विविधतेमध्ये एकता असं म्हटलं जातं आणि त्याच्याच अनुषंगाने जर आपण लैंगिक समानता ठेवली तर या जगाचा विकास हा नक्की होणार आहे, नक्की होणार आहे, नक्की होणार आहे.
शाश्वत विकासाच्या ध्येयामध्ये उत्तम आरोग्य आणि कल्याण. आपलं आरोग्य उत्तम असेल तर उत्तम आयुष्य, उत्तम आरोग्य ही आपल्या यशस्वी जीवनाची खरी गुरुकिल्ली आहे. म्हणूनच म्हणतात, sound mind is the sound body. आरोग्य उत्तम असेल तर आपण कोणतेही काम यशस्वीरित्या करू शकतो. हेच आपल्या जीवनाचे खरं कल्याण आहे.
लैंगिक समानतेचा वसा हा, लैंगिक समानतेचा वसा हा जगास पटवून देऊया अन साध्य कराया लक्ष आपले हाती हाती घेऊया, साध्य कराया लक्ष आपले हाती हाती घेऊया, साध्य कराया लक्ष आपले हाती हाती घेऊया, साध्य कराया लक्ष आपले.
साध्य कराया लक्ष आपले हाती हाती घेऊया, साध्य कराया लक्ष आपले हाती हाती घेऊया, साध्य कराया लक्ष आपले हाती हाती घेऊया, लक्ष आपले हाती हाती घेऊया.
स्वच्छ पाणी, स्वच्छता, व्यवसाय, स्वस्त आणि स्वच्छ ऊर्जा, स्वस्त आणि स्वच्छ ऊर्जा, स्वस्त आणि स्वच्छ, सन्मानजनक काम आणि वाढवू आर्थिकतेचा दर्जा, वाढवू
स्वस्त आणि स्वच्छ ऊर्जा, स्वस्त आणि स्वच्छ ऊर्जा, वाढवू आर्थिकतेचा दर्जा, वाढवू आर्थिकतेचा दर्जा.
आता याही याही मुद्द्यावर आम्ही थोडं थोडक्यात
हॅलो, एस डी जी दोन हजार तीस, परवडणारी आणि स्वच्छ ऊर्जा, परवडणारी आणि स्वच्छ ऊर्जा, परवडणारी आणि स्वच्छ ऊर्जा म्हणजे नैसर्गिक संसाधनावर आधारित पर्यावरणपूरक अशी ऊर्जा. ही ऊर्जा जीवाश्म इंधनावर नसते तर कार्बन उत्सर्जन कमी करते. अशी ही ऊर्जा परवडणारी ऊर्जा आहे. ऊर्जा म्हटलं की पारंपरिक ऊर्जा आणि अपारंपरिक ऊर्जा. आपल्याला पारंपरिक ऊर्जा ही संपणारी आहे, अपारंपरिक ऊर्जा आहे ती न संपणारी आहे आणि त्याचा आपल्याला या देशासाठी आणि राष्ट्राच्या विकासासाठी दोन हजार तीस पर्यंत आपल्याला ही स्वच्छ ऊर्जा निर्माण करायची आहे. याच्यातून जर ही ऊर्जा आपण वाचवली तर एखाद्याचा हॉस्पिटलच्या माध्यमातून जीव वाचणार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
शाश्वत शहर आणि समुदाय, S D G sustainable cities and community, make a cities inclusive, safe, resilient and sustainable. नगरांनी समावेशी, सुरक्षितता, स्थिर आणि ऊर्जा शाश्वत शहर आणि समुदाय एस डी जी इलेव्हन हे ध्येय शहरांना आणि मानवी वसाहतींना समावेशक, असुरक्षित, मजबूत आणि पर्यावरणपूरक बनवणारे. भर देणे. वाढत्या लोकसंख्येमुळे शहरे टिकाऊ होण्यासाठी न थांबता वाहतूक, घनकचरा व्यवस्थापन आणि सर्वांसाठी निवास सुविधा आवश्यक आहे. आपण यातून संदेश घेणार आहोत, शाश्वत शहर आणि समुदाय निर्माण करण्यासाठी आपल्याला पर्यावरणपूरक पद्धती अंगीकाराव्या लागतील, सामाजिक समता वाढवावी लागेल आणि भविष्यातील आपल्या पिढ्यांसाठी सुरक्षित आणि समृद्ध जीवनशैली घडवावी लागेल. जय हिंद.
एस डी जी दोन हजार तीस यामध्ये उत्तम काम आणि आर्थिक विकास हे जर आपल्याला साधायचं असेल तर सर्वप्रथम आपण आधी आपल्या स्थानिक जे बेरोजगार आहेत त्यांना काम मिळवून दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला जे बचत गट महिला आहेत त्यांचे जे उद्योग व्यवसाय आहेत त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्याचबरोबर बालमजुरी निर्मूलन केलं पाहिजे आणि स्थानिक कला, हस्तकला यांना सांस्कृतिक परंपरा त्यांची जोपासली पाहिजे. बेरोजगारांसाठी रो रोजगार मेळावे आयोजित केले पाहिजेत आणि स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन दिले पाहिजे, तरच आपला आर्थिक विकास आपण चांगल्या प्रकारे साध्य करू शकतो. धन्यवाद.
शाश्वत विकासाची ध्येये यामध्ये नवीन राष्ट्रीय धोरण एन ई पी दोन हजार वीस वीस यामध्ये शिक्षण घेत असताना पूर्वीचं शिक्षण आणि आताचं शिक्षण यामध्ये बराचसा फरक झालेला आहे. पूर्वीचं शिक्षण हे आपलं पुस्तकी केंद्रित होतं, तर यावर यावेळेचं जे राष्ट्रीय अभ्यासक्रमाचा आराखडा आहे तो आहे व्यावसायिक शिक्षण. जर आपली पायाभूत सुविधा जर मजबूत असेल तर आपलं भविष्य हे नक्कीच उजाळ असणार आहे. यासाठी व्यावसायिक शिक्षण का महत्त्वाचं आहे, त्याच्यातून उद्योजकता कशी निर्माण होणार आहे, नवोन्मेष कसा निर्माण होणार आहे. कारण मला व्यवसाय करत असताना मी व्यवसाय केला आणि संपला असं नको आहे, तर मी व्यवसाय केला तो अविरत टिकला पाहिजे. उदाहरणार्थ मी जर हॉटेल व्यवसाय टाकला तर तो हॉटेल व्यवसाय माझा हा अविरत चालणार आहे. उदाहरणार्थ मी माझा व्यवसाय केला, त्याच्यानंतर वंश परंपरागत माझ्या पाठीमागे जे कुटुंब असेल ते त्या पद्धतीने चालणार आहे. मी पुस्तकामध्ये नुसतं शिकलं की मीटर काय म्हणतात, वायर काय म्हणतात, लाईट काय म्हणतात, पण प्रत्यक्ष जर मला मीटरचं फ्यूज बदलता येत नसेल तर माझ्या अभ्यासक्रमाचा, माझ्या पाठ्यक्रमाचा तिथे काडीमात्र शून्य आहे आणि तोच बदलायचा आहे व्यावसायिक शिक्षणामध्ये एन ई पी दोन हजार वीस. धन्यवाद.
नवोन्मेष उद्योगासहित नवोन्मेष उद्योगासहित मूलभूत सुविधा मिळवूया. साध्य कराया लक्ष आपले हाती हाते घेऊया.
साध्य कराया लक्ष आपले हाती हाते घेऊया. साध्य कराया लक्ष आपले हाती हाते घेऊया.
सामाजिक आर्थिक क्षमतेत पूर्णपणे ही घट हवी, पूर्णपणे ही
म्हणे हो घट हवी, पूर्णपणे ही घट हवी.
शाश्वत शहरे, शाश्वत शहरे समुदायाची आता बघूया स्वप्न नवी.
आता बघूया स्वप्न नवी, आता बघूया स्वप्न नवी.
दोन हजार तीस पर्यंत दोन हजार तीस पर्यंत राष्ट्रीय सरासरीपेक्षा चाळीस टक्के लोकसंख्येच्या उत्पन्नात वाढ करणे आणि ती टिकवून ठेवणे. वय, लिंग, अपंगत्व, वंश, मूळ, धर्म, आर्थिक स्थिती विचारात न घेता सर्वांचा सामाजिक, आर्थिक आणि राजकीय विकास आणि राजकारणामध्ये सक्षम असे प्रोत्साहन देणे, समान संधी सुनिश्चित करणे आणि भेदभाव नष्ट करणे हे विश्वाची माझे घर याप्रमाणे आपण चालूया आणि आपली उद्दिष्टे गाठूया. धन्यवाद.
या स्वच्छ पिण्याच्या पाण्याच्या उपलब्धतेत जरी मोठी प्रगती झाली असली तरी स्वच्छतेचा अभाव या प्रगतीला खूप कमकुवत करत आहे. जर आपण परवडणारी उपकरणे आणि स्वच्छता पद्धतींमध्ये शिक्षण दिले तर आपण निरर्थक दुःख आणि जीवितहानी नक्कीच थांबवू शकतो. याकरता दोन हजार तीस पर्यंत सर्वांना सुरक्षित आणि परवडणारे पाणी सार्वत्रिक व समान पद्धतीने उपलब्ध करून देणे महत्त्वाचे आहे. दुसरं, महिला, मुली आणि असुरक्षित परिस्थितीत असलेल्या गरजांकडे विशेष लक्ष देऊन सर्वांना पुरेशी व समान स्वच्छता उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. प्रदूषण कमी करून पाण्याची गुणवत्ता सुधारणे गरजेचे आहे आणि पाण्याच्या वापराची कार्यक्षमता वाढवणे, तसेच सर्व स्तरांवर एकात्मिक जलसंपत्ती व्यवस्थापन लागू करणे, पर्वत, जंगले, पाणथळ जागा, नद्या, जलचर व तलावांसह संरक्षण देणे. धन्यवाद.
एस डी जी दोन हजार तीस उद्दिष्ट बारा उद्दिष्ट उत्तरदायित्वपूर्ण उत्पादन आणि वापर, जबाबदार वापर व उत्पादन. या उद्दिष्टाचा मुख्य हेतू म्हणजे संसाधनांचा कार्यक्षम व शाश्वत वापर करणे, कचरा कमी करणे आणि पर्यावरणावर होणारा परिणाम कमी करणे. हे उद्दिष्ट फक्त सरकार व कंपन्यांपुरते मर्यादित नाही, तर प्रत्येक व्यक्तीने यामध्ये स्वतःचा वाटा उचलणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, अन्न वय अन्न वाया न घालवण्यासाठी आपण काही सोप्या पद्धती अंमलात आणू शकतो. आवश्यकतेनुसारच खरेदी करा, जास्त शिजवू नका. धन्यवाद.
जबाबदार उत्पादनाने हा जबाबदार उत्पादनाने उपभोगाशी पाहूया,
आ, आ,
साध्य कराया लक्ष आपले हाती हाते घेऊया.
साध्य कराया लक्ष आपले हाती हाते घेऊया, साध्य कराया लक्ष आपले हाती हाते घेऊया.
जागतिक तापमान वाढीने सजीवास केले भक्षण, सजीवास केले भक्षण.
केले भक्षण, सलिंबास केले भक्षण.
समुद्री सागरी संसाधन आता करूया हे रक्षण.
आता करूया हे रक्षण, आता करूया हे रक्षण.
S D G दोन हजार तीस यामध्ये भूमिगत जीवन हे एक उद्दिष्ट आहे. या भूमिगत जीवनामध्ये आपण जर विचार केला, भूमिगत जीवन म्हणजे काय, तर जमिनीखालील जीवन. मग या ठिकाणी या जमिनीखालील भूमिगत जीवनाचे प्रकार आहेत. त्यामध्ये गुहामधील जीवन आहे, भूमिगत टनेल आहेत, विशेषतः बांधलेले निवासस्थान आहेत, त्याचबरोबर भूमिगत भूमिगत शहरे आहेत. त्याचबरोबर आपण जर पुढचा विचार केला तर भूमिगत जलव्यवस्थापन, भूमिगत कचरा व्यवस्थापन आणि भूमिगत रेल्वे. आता या याचे जे भूमिगत जीवनाचे काही फायदे आहेत आणि काही तोटे आहेत. तर फायदे असे म्हटलं तर सुरक्षितता मिळते, तापमान नियंत्रण करता येते आणि ऊर्जा कार्यक्षमता वाढवता येते. आणि या भूमिगत जीवनाचे आपण जर तोटे म्हटले तर त्या ठिकाणी मर्यादित जागा आहे, त्यानंतर त्याचे काही नियम असतात, त्याचे आपल्याला पालन करावं लागतं. आणि त्याचबरोबर या भूमिगत जीवनाचा आपल्याला खर्च विचार केला तर इतर आपण जमिनीवर राहण्यापेक्षा भूमिगत जीवनाचा हा खर्च जास्त असतो. निष्कर्ष एवढाच निघतो की भूमिगत जीवन हे एक जटिल आणि एक आकर्षक विषय आहे. Thank you.
शाश्वत विकास उद्दिष्टांमधील तेरावं उद्दिष्ट आहे हवामान कार्य. याच्यामध्ये हवामानाचा जो स्तर आहे तो आता अतिशय बिघडलेला आहे. याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड वायूचं प्रमाण वाढलेलं आहे, म्हणजेच हरितगृह वायूचं प्रमाण वाढलेलं आहे. तर हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपल्याला हरितगृह वायूचे उत्सर्जन कमी करणं गरजेचं आहे. नैसर्गिक आपत्तीसाठी तयारी आपण ठेवली पाहिजे. याच्यामध्ये हवामान बदलाशी आपण सामना करणं, त्याचा परिणाम कसा कमी करता येईल हे बघणं, त्याचप्रमाणे गरीब व विकसनशील देशांना हवामान बदलाशी जुळवून घेण्यासाठी आर्थिक व तांत्रिक मदत करणं. मग याच्यासाठी आणखीन आपल्याला काय करता येईल तर इलेक्ट्रिक वाहनं आपण वापरू शकतो, सौर ऊर्जा वापरू शकतो, वनसंवर्धन करू शकतो आणि स्वच्छ इंधनाचा वापर आपण करू शकतो.
शाश्वत विकासाची ध्येये दोन हजार तीस यामधील चौदावं उद्दिष्ट आहे पाण्याखालील जीवन. बंधू आणि भगिनींनो, आपण पृथ्वीवरती राहतो, जमिनीवरती राहतो. ज्याप्रमाणे जमिनीवरती जीवसृष्टी आहे त्याप्रमाणे समुद्रामध्ये पाण्याखाली तशीच जीवसृष्टी आहे, ज्याच्यामध्ये प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव आणि शैवाल यांचा समावेश होतो. ज्याप्रमाणे जमिनीवरती भूपृष्ठाचे जे भाग आहेत त्याप्रमाणे पाण्याखाली आहेत आणि पाण्याखाली जीवन पाण्याखालील जीवन हे नैसर्गिक समतोलासाठी आवश्यक आहे. म्हणून बंधू आणि भगिनींनो, आपण शाळेत एकच उपक्रम घ्यायचा आहे की पाण्याला कचऱ्यापासून दूर ठेवायचं आहे किंवा कचऱ्याला पाण्यापासून दूर ठेवायचं आहे. आणि म्हणूनच शाळेमध्ये ओला कचरा आणि सुका कचरा यासोबतच प्लास्टिकचा कचरा हा तिसरा एक डस्टबिन आपण सुरू करायचा आहे आणि या प्लास्टिकचं संकलन करायचं आहे आणि दोन हजार तीस पर्यंत आपण हे ध्येय साध्य करायचं आहे. धन्यवाद.
जैवविविधता भूसंवर्धन हा जैवविविधता भूसंसाधन संवर्धनासी सज्ज होऊया, साध्य कराया लक्ष आपुले हाती आपले घेऊया.
साध्य कराया लक्ष आपुले हाती हाते घेऊया, साध्य कराया लक्ष आपुले हाती हाते घेऊया.
शांतता आणि न्यायासोबत प्रभावी संस्थेची जोड, प्रभावी संस्थेची
प्रभावी संस्थेची जोड, प्रभावी संस्थेची जोड,
उद्दिष्टांची अंमलबजावणी भागीदारीद्वारे गोड, भागीदार.
भागीदारीद्वारे गोड, भागीदारीद्वारे गोड.
मनुष्य मनुष्य ज्याप्रमाणे समाजप्रिय प्राणी आहे त्याप्रमाणे मनुष्याला शांतता असली पाहिजे. शांतता आणि सुव्यवस्था असेल तर समाजाची प्रगती होऊ शकते आणि न्यायव्यवस्था ही मजबूत असली पाहिजे. प्रत्येक घटकावरती न्यायव्यवस्था मजबूत असेल तर मनुष्य त्याच्यावरती विश्वास बसेल आणि आपली प्रगती करू शकेल.
उद्दिष्ट नव्या युगाचे नव्या जगाचे. शेवटचं एक उद्दिष्ट आहे या ठिकाणी.
अरे आपण कोणत्या अहिर्भावात आहात? अरे आपण कोणत्या अहिर्भावात आहात? ही पृथ्वी आपल्याला पूर्वजापासून वारस हक्काने मिळालेली असून ती पुढच्या पिढीपासून उसनवार मिळालेली आहे आणि हे विसरून चालणार नाही. महात्मा गांधी म्हणतात, ही पृथ्वी सर्वांच्या योग्य गरजा भागवण्यासाठी समर्थ आहे, पण एका माणसाच्या लोभी वृत्तीला अपुरी पडेल, अपुरी पडेल, अपुरी पडेल. म्हणून एस डी जी दोन हजार तीस हे आपल्याला दिलेलं उद्दिष्ट हे आपण सर्वांनी पूर्ण करायचं आहे.
म्हणून काय म्हणायचं आहे, अरे नव्या युगाचे नव्या जगाचे गीत नवे हे गाऊया, साध्य कराया लक्ष आपले हाती हाती.
हाती हाते घेऊया, साध्य कराया लक्ष आपुले हाती हाते घेऊया, साध्य कराया लक्ष आपुले हाती हाते घेऊया, साध्य कराया लक्ष आपुले हाती हाते घेऊया.
Thank you.
जय.
या ठिकाणी.